पन्हाळा ऋतू आहे हिवाळा, परंतु अति अधूनमधून अतिक्रमण करतो पावसाळा. कवी सरकार याची करुणामय कविता बळीराजा मी सादर करतो. जगाव का मरावं शेतकऱ्याला झालंय, जगाव का मरावं शेतकऱ्याला झालंय, नको नको ते आता नशिबी त्याच्या आलंय, नशिबी त्याच्या आलंय. अहो पोशिंदा जगाचा बळीराजा म्हणतो, पोशिंदा जगाचा बळीराजा म्हणतो, हालत मात्र त्याची कोण समजून घेतो, हालत मात्र त्याची कोण समजून घेतो. जरा उगाच कुठं डोकं वर निघतं, जरा उगाच कुठं डोकं वर निघतं, नवं संकट त्याच्या समोर येतं. पेरावं म्हटलं तर पाऊस नसतो, पेरावं म्हटलं तर पाऊस नसतो, होतं पेरून धुवून चालत करतो, होतं पेरून धुवून चालत करतो. म्हणून म्हणतो दिन अच्छा है शेतकऱ्यांनी म्हणावे, दिन अच्छा है शेतकऱ्यांनी म्हणावे, त्याच्यासाठी नमोजी धोरण निश्चित व्हावे, धोरण निश्चित व्हावे, धोरण निश्चित व्हावे. रोज बदलते धोरण, जनता भोगते मरण, जनता भोगते मरण. अहो शेतकऱ्याचं घर थप्पी पाहिजे पोत्याची, शेतकऱ्याचं घर थप्पी पाहिजे पोत्याची, खरं पडलंय रिकाम, रास कुठली धंद्याची, रास कुठली धंद्याची. एवढा केलाय ऊस लय मोठं बोलणं, एखादच असतं या गावात, एखादच असतंय, एकच गट सर्वांना सांगत असतंय, सर्व बँकांना सांगत असतंय. एवढा केलाय ऊस लय मोठं बोलणं, नोटिसावर नोटिसा, तटलंय सारं देणं, तटलंय सारं देणं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
धन्यवाद सर.